होय होय. काय म्हणती पब्लिक? व नाटकाची सुपारी आले या महिन्यात आहे ना. आमचं नाटक कसा ऐतिहासिक, एकदम सत्य घटनेवर आधारित नाटक, सवालच नाही. या महिन्यात किती माहिती आहे का? पंधरा सुपारी महिन्यात पंधरा, एकदम हाऊसफुल, एकदम फुल. वाटला काय, सवालच नाही तो. उद्या सुपारी आले, उद्या कुठं माहित आहे ना? कोंडवाडीत हनुमान जयंतीचा उत्सव जोरदारच, सवालच नाही, विचारूच नका. पण सर माझी कलाकार मंडळी आले ना अजून, जरा वाट बघतो. मला वाटतं आवाज यायला लागेल. सगळे लय ढिली ढिली, एकदम ढिली, काय कामाची नाही सगळी. जरा आवाज येऊन बघायलाच लागेल. सेवक सेवक चमन गोट्या सेवक, अरे ये लवकर. अरे मेल्यानो, उद्या सोळावी सुपारी आहे. अरे उद्या सोळावी सुपारी आहे, या लवकर या इथं बसा जरा. बाकीचं पण नाही आलं अजून. हा बोल.
अरे तो पाईप फुटला होता आपला.
अरे पाय फुटला आणि त्या सुपारीचा काय संबंध? अरे हा पाईप घेऊन जातोस कुठं? पायी त्या पायी माझ्या जीवाशी आणणारा वाटतो.
पाईप बोलतोय पाईप.
पाईप काय? अरे माझ्या जीवाशी आण. अरे उद्या सुपारी आहे, सोळावी सुपारी.
अरे मग काय, आपली सोळावी सुपारी.
अरे मा, अरे तुम्ही हे पाईप लिकेज करायला जाता हो? मेलो.
अरे तो काय पाणीच नव्हता ना.
अरे पाणी नव्हतं म्हणून काय झालं, आपण टँकर मागायला असताव.
थांब थांब अजून बाकीचे.
हा जरा बसून घ्या, शांती घ्या, दोन मिनिटं थांबा. तो राजा पण नाही आला. राजा तर एकदम ढिला, काय त्याला विचारूच नको. काय बोलाल. राजा सुरमा सिंग.
अरे दामोदर,
हा काय झाला?
ए दामोदर,
थांब जरा, बस तिथं.
अरे त्याला आज बोलावते आंघोळीला.
अरे आज कसली, उद्या सुपारी घेतलंय मी.
अरे कधीपासून नाही बोलवतो?
अरे थांबा, बस इथं.
अरे उन्हाळ्याला त्याला पावसाळा नाही.
अरे हो माहित आहे मला जरा.
ए दामोदर,
अरे थांब बाबा, कशाला वराटतोय?
अरे त्याला आज बोलावते
अरे माहित आहे आज बोलू दे, पण जरा बसून शांती घे.
कशाला?
नुसता तारांतर काय होतोय जरा.
अरे त्याला आज कधीपासून बोलावतोय?
अरे हो मी आयसीला समजवीन, तू जरा इथं बसून घे. समजला काय तुला?
ए कोण बसलं? अरे तू कधी आला? बरा आहेस ना?
अरे मेल. अरे अरे
तुझा स्वप्न कुठे आहे? ए दिव्या! I love you, I love.
अरे हो, अरे काल सुपारी मारली, काल भेटलो ना.
अरे दामोदर दिसला होता.
काय माहित केलाच्या खाली आहे वाटतो.
अ, त्याला आज कधीपासून आंघोळीला बोलव.
अरे ये माझी काय इज्जत आहे की नाही? हा, इथं मी डायरेक्टर आहे, तू वाटला का तुम्हाला? बसून घेता इथं निचार बसायचा, तुझ्याच मस्ती लय आहे, आता हलायचा नाही अजिबात. बाकीचं कुठं गेलं मग? कोण काय? अरे बाकीचा कलाकार कुठं आहे?
त्या गांगुलाच्या आईचा दिसला कोणी गांगू कुठं असेल त्याला आंघोळीला बोलव.
हा, अरे आंघोलीला बोलवू दे रे, तुला आंघोलीचा काय पडलाय? ते आईस बघून गेल, आईसला भेटू काय मी त्याच्या?
नको, तू नको.
हा मग थांब जरा शांती घे. प्रधान कुठं आहे? प्रधान, प्रधान कुठे गेला? प्रधान लुक्या सिंग. अरे ये हो, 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 चौका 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 चौका, बस बस बस
गडदा
सलाई सलाई.
बस बस. अरे हो, बस बस बस. अरे त्याला पाणी पाजा मेलं. कसलं कलाकार आहेत माझं भगवा, नाटकाची कल्याण करणार. जरा जरा खोबरा मागवता मी.
संपलाय.
किती खाशील? पाच पाच नारळ, पाच नारळ मागवता. तू फक्त बस इथं शांतीन.
अरे हा डेंगूरला आहे.
अरे त्याला ना पाणी पाच, तू इथं बस, पाणी पाच. त्याला काय जेवाय हवं असं जेवाय देस. हा जरा धीट राहा, जरा परदान आहेस ना. थांब, बाकीचा कलाकार कुठं आहे? अरे अरे थांब, अरे अरे हो, अरे हो, अरे ये ये, थांब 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 थांब. काय ही परिस्थिती, काय परिस्थिती बाबा. अरे मेलो सुधरा, अरे सुधरा मेलो ना सुधरा जरा. किती दारव्हा पियाल, आपला जीव चाललाय आणि इथं मध्ये मध्ये नाचतोय. बस खाली. अरे सुधरा जरा मेल्यानो, किती दारव्हा पियाल.
बस कर या वर्षी.
बस इथं नीट नीट बस. आता कोणी ना हलायचं नाही, मी पुढचं नाव घेपर्यंत हलायचं नाही सांगताय.
थांब जरा, मी भाषण करून घेतो.
अरे भाषण लाथ घालीन ग, बस बस इथं. राजपुत्र, राजपुत्र गणमा सिंग.
अगं शांत आहे, शांत
हा हा हो, अरे हो,
चार हजार मला मीटिंग लावायची,
अरे हो, माहित आहे मला मीटिंगला.
मला मीटिंग लावायची आहे.
तो गरम काय होतो शेवडा?
शांत झाला माझा.
जरा बस इथं, जरा बसून घे.
सांग तिला समजाव.
अरे हो, सगळं पात्र येऊ दे मग बोलता मी. इथं बस, बसून घे जरा, शांती घ्या रे. अरे थांब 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 थांब. अरे तुला होतो काय मधीच? हा मध्येच होतो काय? तुझा एक घोट घेतो तसा वरती उठतोस काय? हा मी याला स्वतःला बस. राणी, या नगरीची राणी भिंगरी भिंगरी. हा
ए बाबू घे ना, घे.
ओ ओके. अरे थांब, तू थांब, इथं बस, इथं बस. तुझा काय चाललाय? इथं बस जरा. हो, काय करशील या नगरीचा कल्याणच होणार. ही राणी जशी ती काय करणार हो, मी तरी काय करणार? सत्यानाश, फक्त सुपारीचा सत्यानाश होऊ द्या. नाही जर फटकवले ना तुम्हाला तर ऐकाच. चला ना, सोळावी सुपारी आहे, काय तरी इज्जत करा जरा, इज्जत करा जरा. थांब जरा, थांब जरा, तू शांती. राक्षस, राक्षस, भस्मा, भस्मा. थांब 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 थांब, अरे थांब थांब थांब.
अरे कुत्री आली आहे.
अरे ये, अरे ये इकडे. त्याला जाऊ दे, त्याला जाऊ दे जरा, शांत चौकास चौकास चौकास.
अरे कुत्री कुठं आली आहे?
अरे मेलो. थांब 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 थांब, चौका चौका. अरे तू बस ना. अरे हा बघ, अरे थांब थांब, अरे हो थांब, अरे थांब, अरे हो हो जरा थांबा. अरे माहित आहे मला जोश आहे तुमच्यात, त्याची परत बघ काय ते. अरे मेला नुसता कापरा भरला त्याला.
पाणी का पाणी मुकुंद
अरे घे मुकुट घे, मोठा सोन्याचा मुकुट ना तुझा. मेलास इथं बस जरा, शांती घ्या जरा. मेलो, अरे मेलो, मी पण माणूसच आहे ना, किती जीव काढाल? हा जरा शांती घ्या. काय मी एकटाच माणूस हो, काय करणार? किती उद्या काय आपले सोलावी सुपारी. आपलं नाटक कसलं आहे?
आमचा पगार वाढू नका.
अरे हो, तुझा पगार देता वाढवून, फक्त उद्याची सुपारी होऊ दे.
माझी उद्या मंजरी आहे.
सगळा देता तुला मी, डबल मंजुरी देता बस. पण उद्याच फक्त सुपारी करा, मग माझा काम संपला. आपण पंधरा सुपाऱ्या मारल्यावर कशी इज्जत आहे ना आपली इज्जत.
जा कुणाची
अरे मग काय, तू काल आला नव्हता, तू ह्याला माहित असेल, हा पण आला होता. हा
जीव गेलाय
आता मी काय नाही करू, तुम्ही वराटत तसं तर काय करणार? त्याचा जीव काय? हो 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 माहित आहे मला. फक्त जरा थांबा. आपला नाटक आहे सत्य घटनेवर आधारित ऐतिहासिक नाटक. हा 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 हा. आता तुम्ही वरडणार नाही, लोक तिथं हा करत मी लव चला मग थांबा ना जरा. हा, आता नाटक चालू करायचं आहे. मी पात्र परिचय वाचायला सुरुवात करतो, ठीक आहे? तोपर्यंत कुणी हलायचा नाही. जर कोण हल्ला तर ह्या जो दांडको आहे ना, असा फटकवीन असा फटकवीन उद्या सुपारीलाच नाही येणार. समजलं काय? हा, आता नाटकाला सुरुवात होते. बाबा जरा मागवतोस, जरा मागव. काय?
Five, five, five.
अरे हो माहित आहे तुझा. अरे हो माहित आहे, तू काय बोलतोस मला समजत नाही. अरे पाईप त्याच्यातच टाकतात, तो एल्बो आहे ना. काय? अरे हो मला भाषा समजत नाही, तू काय बोलतोस. अरे कोण आणला? हा काय हा ठीक आहे. आता पात्रपरिचय वाचत वाचतोय मी. सगळ्याने शांती बोलायचा. जर मध्ये कोण आला, हा तुलाच सांगतोय. हा सुरुवात, तू पण हलायचा नाही, सांगून ठेवताय.
नाही मग करील कसा?
तुझ्या थोबाडाला पट्टी मारली तरी बोंबटतोस किती? हा हा मग काय, मग मला तिथनं झालाय ना, मला तिथनं निघाय झाला असता मग काय.
म्हणून पट्टी मारले.
हा सुरुवात करूया. बरोबर बोललास. चला नाटकाची सुपारी आली उद्या. एकदम हनुमान जयंतीचा कार्यक्रम कोंडवाडीमध्ये, तो पण जबरदस्त, एकदम जोरदार
मला नाटक कशाला?
काम. अरे सगळा महत्वाचा असतो. तुम्हाला काय, तुम्ही याल त्याला सुपारी करायला निघून जाल, मला सगळा झेलायचा आहे.
आमचा पगार देत नाही, मेल्या नुसत्या नाचवतोय.
हा काय हा सगळा दोन सुपारी आलास आणि पगार पगार नाचवतोस. हा
मी पहिल्यापासून आहे.
मलाच बोलतोय.
अरे हो माहित आहे बा.
मला काय देतो आहो?
अरे देतो तुला.
ए!
हा? अरे हो त्याचा जीव. अरे जरा मेलो माझ्याकडे बघा जरा.
जीव काय बोलतोय किती?
अरे हो माहित आहे मग.
चाळीस वर्ष काम करून काय हंगावलीस?
अरे हो भावा, अरे हो जरा थांब.
काय हंगावलीस?
अरे मी पात्र परिचय वाचू का नको?
सगळ्यांनी गपला, सगळ्यांनी गपला.
हा आता शांती करा. चला नाटकाला सुरुवात, नाटकाला सुरुवात. हा रंगीत तालीम आहे, एकदम सिरियस, एकदम सिरियस.
सिरियस वारा.
मजाक अजिबात नाही.
बसा.
काय तर जेवाय बसायचंय? हा, ताण बसा काय सि- फक्त सिरियस घ्या. काय म्हणते, मजाक करू नका. काय मज आता हा वाकून कशाला?
वाकून बसा, वाकून बसा.
असा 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 नॉर्मल नॉर्मल
वाकून बसा.
नॉर्मल.
नॉर्मल नॉर्मल बसा. तू जर आता आलास ना हलवून टाकी शाप थोबाड असा तिकडं.
मारतोय नुसता.
हा, करा पात्र परिचय. आगतम. बस, एक नंबर. आगतम स्वागतम सुस्वागतम. अरे वा, अरे वा,
सात करोड, सात करोड.
काय शत्रू?